ओम नमो आदेश. मित्रांनो, नवनाथ भक्तिसार या ग्रंथाचे वाचन करत असताना नाथांचे पराक्रम, त्यांची शक्ती व गुरुवर असलेली दृढ निष्ठा व भक्ती या गोष्टी ज्या आपल्याला समजतात. तसेच कलियुगामध्ये जगाच्या कल्याणासाठी नाथांनी किती दुःख सहन केले ते देखील आपल्याला या नवनाथ भक्तिसार ग्रंथामध्ये बघण्यास मिळते. त्याचबरोबर नवनाथांच्या चरित्रामध्ये अशा अनेक खूप महत्त्वपूर्ण गोष्टी सांगितलेल्या आहेत, जसे की नाथांनी अन्नदानाला किती महत्त्व दिले आहे या विषया विषयावरती आज आपण ही व्हिडिओ बघणार आहोत. तर मित्रांनो, नवनाथ भक्तिसार या ग्रंथामध्ये अध्याय क्रमांक तेवीस मध्ये ओवी नंबर चौऱ्याण्णव व पंच्याण्णव येथे एक संदर्भ आलेला आहे. जेव्हा सद्गुरू बडेबाबा मच्छिंद्रनाथ महाराज श्रीराज्य सोडताना मैनाकिनी राणीने मच्छिंद्रनाथ महाराजांच्या झोळीमध्ये एक सोन्याची वीट ठेवली होती व बडेबाबा मच्छिंद्रनाथ महाराजांची अशी इच्छा होती की श्रीराज्याच्या बाहेर आल्यानंतर सर्व देवी देवतांना साधू संतांना बोलावून खूप मोठा मोठा भंडारा म्हणजे अन्नदान करण्याची त्यांची इच्छा होती व ती इच्छा गोरक्षनाथांनी पूर्ण देखील केली व खूप मोठा असा भंडारा नाथ महाराजांनी गर्भगिरी या पर्वतावरती घडवून आणला. वाख्या या सृष्टीला त्यांनी तृप्त केले. तसेच अध्याय क्रमांक चौतीसमध्ये ओवी नंबर चौऱ्याण्णव ते शंभर अजून एक संदर्भ आलेला आहे. ज्यावेळी मच्छिंद्रनाथ महाराज त्रिविक्रम रायाच्या शरीरात असताना त्यांना धर्मनाथ नावाचा मुलगा झाला व ज्यावेळी नाथांनी योग्य समय म्हणजे बारा वर्षानंतर तो देह सोडून पुन्हा ते त्यांच्या मूळ स्वरूपात ज्यावेळेस प्रगट झाले त्यामुळे धर्मनाथ महाराज हे शोक करू लागले व ज्यावेळेस त्याला कळले की त्याचे वडील हे त्रिविक्रम राजा नसून स्वतः मच्छिंद्रनाथ महाराज आहे, ते जिवंत आहे व ते चिरंजीव आहे, हे ऐकून त्या मुलाला खूप आनंद झाला. त्यानंतर त्याला पुन्हा त्या राजगादीवर बसून मच्छिंद्रनाथांनी गोरक्षनाथांच्या हातून धर्मनाथाला नाथदीक्षा दिली व तो दिवस म्हणजे धर्मनाथ बीज. त्या दिवशी गोरक्षनाथांनी सर्व देवी देवतांना व त्या राज्यातील प्रजेला मावंद्याचे जेवण म्हणजे खूप मोठा महाप्रसादाचा भंडारा केला. त्या महाप्रसादानंतर सर्व देवी देवता खुश झाले व त्यांनी अशी इच्छा व्यक्त केली की दरवर्षी आम्हाला असाच महाप्रसादाचा लाभ मिळावा. म्हणून गोरक्षनाथांनी त्यांना म्हणजे धर्मनाथांना आज्ञा केली व तुम्ही हा उत्सव दरवर्षी करावा व हा उत्सव धर्मनाथ बीज म्हणून ओळखला जाईल, अशी गोरक्षनाथांनी त्यांना सांगितले. मित्रांनो, नाथांनी अन्नदानाला खूप महत्त्व दिले आहे हे आपल्याला या गोष्टीतून दिसून येते. तसेच शिर्डीतील श्री साईनाथ महाराजांनी सुद्धा त्यांच्या जीवनकाळात अन्नदानाला खूपच महत्त्व दिले आहे. बाबा स्वतः पाच घरी जाऊन भिक्षा मागत असत व ते जेवण घेऊन पुन्हा द्वारकामाईत येत व ते जेवण मातीच्या कोळम्यात टाकून एकत्र करून ते त्या भक्तांना वाटून देत असत. अजून बाबा स्वतः त्यांच्या हाताने जेवणसुद्धा बनवत असत. बाबांची खिचडी सर्व साई भक्तांना माहितीच आहे.
स्वतः जाऊन अन्नदानाची सामग्री गोळा करणे, त्यांच्या स्वहाताने ते जेवण शिजवणे व भक्तांना तिथे पंक्तीनुसार बसून द्वारकामाईत ते जेव पण घालत असत. हीच प्रथा बाबांच्या महासमाधीच्या नंतर सुद्धा साई संस्थानने ही कायम चालू ठेवली व आजही त्या गोष्टीचा आपल्याला प्रत्यय येतो. बाबांच्या समाधीला शंभर वर्ष होऊन गेली, पण आजही अन्नदानाची सेवा ही अखंडपणे सुरू आहे. आज शिर्डीमध्ये श्री साई संस्थांकडून ज्या ज्या ठिकाणी धर्मशाळा उभारल्या गेल्या आहेत त्या त्या ठिकाणी अन्नदानाची सुविधा साई संस्थांनी केलेली आहे. शिर्डीतील श्री साई प्रसादालय हे सौर ऊर्जेवर चालणारे जगातील पहिले स्वयंपाकघर आहे. तिथे दररोज पन्नास ते साठ हजार भक्तगण प्रसादाचा आस्वाद घेतात व उत्सव काळात हीच संख्या एक लाखाहून अधिक होते व या प्रसादाची सुविधा वेगवेगळ्या ठिकाणी केली आहे, जसे की साई आश्रम एक, साई आश्रम दोन, श्री साईबाबा भक्त निवासस्थान म्हणजेच पाचशे रूम या नावाने प्रसिद्ध असलेले, तसेच द्वारावती भक्त निवास व मुख्य म्हणजे साई प्रसादालय, एवढ्या ठिकाणी ही सुविधा साई संस्थांनी सुरू केलेली आहे. तसेच रुग्णालयामध्ये सुद्धा हे जेवण पीडितांना पुरवले जाते. म्हण जसे की बाबांच्या शिकवणीनुसार भुकेल्या जीवाला अन्न देणे ही परंपरा आजही चालू आहे. तर मित्रांनो, तुम्ही जेव्हाही कधी शिर्डीला याल तर या साई प्रसादाचा आनंद नक्की घ्या. व मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. ओम श्री साईनाथाय नमः. अलख निरंजन. ओम नमो आदेश.